माझे पुण्यफळा आले, माझे पुण्यफळा आले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले. शंखचक्र करे विराजित ते, पद्मकमंडलू हाती शोभते. शंखचक्र करे विराजित ते, पद्मकमंडलू हाती शोभते. भस्मांकित तनु गोजिरवाणी, यतिवेशे सजले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले. गळा माळती हाती झोळी, गळा माळती हाती झोळी, मुख कमलाची दिव्य झळाळी, मुख कमलाची दिव्य झळाळी. स्वर्ग सुखाची भेट आजही, धन्य जीवन झाले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले. दीनांचा गुरुराज दयाळू, भक्तासाठी होत कृपाळू. दीनांचा गुरुराज दयाळू, भक्तासाठी होत कृपाळू. जटाधारी परब्रह्म सावळे, पाहुनी मन झाले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले. माझे पुण्यफळा आले, माझे पुण्यफळा आले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले.
ईश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले. माय उभी ही गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळूनी. माय उभी ही दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. चरण शुभंकर फिर.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी न ये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैची कळेल ही मात. पराही परतली तेथे कैचा हा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव.
देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
दत्त येऊनी या उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिधला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव.
देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मितूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव.
आम्ही हे परम तिसरी पिढीपासून आम्ही ही दत्त जयंती साजरी करतो. आज आमची तिसरी पिढी आहे, म्हणजे आ परंपरा आजोबापासून. आणि सकाळपासून ब्राह्मण पूजन असता, होम हवन असता आणि दुपारी आरती आणि महाप्रसाद असता. संध्याकाळ ना रात्री नऊपर्यंत लोक येतच. पहिली कमी प्रमाणात यायचे, आता जास्त प्रमाणात एक दोनशेपर्यंत जातं, दीडशे दीडशेपर्यंत.
दत्त गारुडी अभंग.
या या भजनाची या या भजनाची हौस पुरी होईना होईना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
दत्त दर्शनला जायाचं जायाचं जायाचं, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
गेलो रंभापुरी थेट, घेतली दत्ताची भेट.
घेतली दत्तांची भेट, घेतली दत्ताची भेट,
गेलो रंभापुरी थेट, घेतली दत्ताची भेट.
घेतली दत्ताची भेट, घेतली दत्ताची भेट.
नजरेत नजरेत अनिक काही येईना, नजरेत अनिक काही येईना येईना.
आहा.
आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
दत्त दर्शनला जायाचं जायाचं जायाचं, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
हे रूप सावळ सुंदर गोजिरवाणे मनोहर,
गोजिरवाणे मनोहर, गोजिरवाणे मनोहर,
हे रूप सावळे सुंदर गोजिरवाणे मनोहर.
हा हा. गोजिरवाणे मनोहर, गोजिरवाणे मनोहर.
नजरेत नजरेत अनिक काही येईना, नजरेत अनिक काही येईना येईना.
भल भल.
आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
दत्त दर्शनला जायाचं जायाचं जायाचं, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
नजरबंदीचा हा खेळ खेळ सद्गुरु प्रेमळ,
खेळ सद्गुरु प्रेमाळ, खेळ सद्गुरु प्रेमाळ,
नजरबंदीचा हा खेळ खेळ सद्गुरु प्रेमळ.
खेळ सद्गुरु प्रेमाळ, खेळ सद्गुरु प्रेमाळ.
खेळ खेळीता खेळ खेळीता खेळ पुरा होईना, खेळ खेळीता खेळ पुरा होईना होईना.
हा हा.
आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
दत्त दर्शनला जायाचं जायाचं जायाचं, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
हंडी बाज पांडुरंग दत्त गारुडी अभंग,
दत्त गारुडी अभंग, दत्त गारुडी अभंग,
हंडी बाज पांडुरंग दत्त गारुडी अभंग.
दत्त गारुडी अभंग, दत्त गारुडी अभंग.
या या भजनाची या या भजनाची हौस पुरी होईना, या या भजनाची हौस पुरी होईना होईना.
भल भल.
आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
दत्त दर्शनला जायाचं जायाचं जायाचं, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
तिथले आम्ही गावकार.
दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो.
मी तिन्ही वाऱ्याला जातो पंढरपूरला, आषाढीला, कार्तिकीला आणि माघवारीला पायी चालत जातो.
दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट द्या हो.
चालू वर्षी काय जाता आलं नाही. त्या निमित्ताने आज म्हणता दत्त जयंतीचा दर्शन घेऊचा आणि आमचो ह्यो भाभीचो अंधार ह्यो आमचो आचाळो आमच्या देवीचो का भावईचो त्याच्यापर्यंत म्हटलं पोचा आणि तिथे हरिपाठ करून येतो अशी इच्छा धरून मी आज इकडे दत्त जयंती इथपर्यंत इलेलो आहे.
तापलो गड्या त्रिविध तापे, बहुविध आचरलो पापे, मनाचा सं.
कारण ती इच्छा मी जाऊन तिथे हरिपाठ करून पूर्ण केलं आहे.
रे मांडा रे मिरवा अवधूत झेंडा रे, मिरवा अवधूत झेंडा रे,
मिरवा अवधूत झेंडा रे, मिरवा अवधूत झेंडा रे, मिरवा अवधूत झेंडा रे, मिरवा अवधूत झेंडा रे.
प्रेमवृत्ती मांडा. सद्गुरु भेटिला संशय फिटिला, सद्गुरु भेटिला संशय फिटिला, सद्गुरु भेटला संशय फिटला, भजतो दत्त अखंडारे. सद्गुरु भेटला संशय फिटला, भजतो दत्त अखंडारे.
मिरवा अवधूत झेंडा रे, मिरवा अवधूत झेंडा रे, मिरवा अवधूत झेंडा रे, मिरवा अवधूत झेंडा रे.
प्रेमवृत्ती मांडा, प्रेमवृत्ती मांडा रे मांडा रे, मिरवा अवधूत झेंडा रे, मिरवा अवधूत झेंडा रे,
मिरवा अवधूत झेंडा रे, मिरवा अवधूत झेंडा रे, मिरवा अवधूत झेंडा रे, मिरवा अवधूत झेंडा रे, मिरवा.
वेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही.
ज्ञानदेवा लागले सुरतीने दिले माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविना सौजन्य
कोणी, हरी विण दावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती, नामे तिन्ही लोक उद्धरती, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, ज्ञानदेवा म्हणे नाम जपा समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी, तैसे नामे केले जपता हरी, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र पै अगाध, पळे भूत बाधा भेणे याचे, पळे भूत बाधा भेणे याचे, पळे भूत बाधा भेणे याचे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, ज्ञानदेवा म्हणे हरी माझा समर्थ.
आकळे हे रवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी, करतळी आवळे तैसा हरी, करतळी आवळे तैसा हरी. पारियाचा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.